म्हणल्यावर
हां. चढा.
बस तू त्याच्यावर बस
घोडा आहे का गाढव? घोडा आहे. घोड्याचं नाव काय आहे हो? घोड्याचं नाव? हां. हे आहे का? बघू घोड्या तोंड.
<laughs>
हां घोड्याचे केस आहेत.
घोड्याला बोलाय कसं येतंय
घोड्याला शिफ्टी आहे का? कुठं आहे?
घोड्याला बोलाय कसं येतंय
घोड्याला किती रुपयाला आणला हो मामा? दहा रुपयाला. तुमचं नाव काय आहे?
नानू
नानू. तुम्ही मालक हो का? घोड्याचे. हे आहे का घोडा? घोड्या तुझं नाव काय आहे?
राईट
इराट घोडा. आणि मालक मालकानं कपडे का घालाय नाही?
मालकाची स्टाईल आहे
होय हो मालक.
पडले दात पाडायचे घोड्याचे घोडे ऐ मालक घोड्याचे दात पाडा पडले दोन कसं त्या
बघू घोड्याची साफसफाई कराय. घोड्याची साफसफाई करायला की ते. काय करायला हो घोडा?
धूल आलाय घोड्याला
होय हो. इकडं बघा बरं. काय करायला?
गो गो पुकाडा
मी काढलो की. मी काढलो. बस. बस घोड्यावर.
हाण जरा घोड्याला पिटाव ए बांग्या डोळ्याचे बस की शांत लागले का नाही
ते म्हणला बघ.
त्याला जाऊ दे रे, मार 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 म्हणालाय
ह्यांचा घोडा लय आगाव आहे घोड्याला हाणावं लागतंय.
हाणावं लागते एकदा पिटून काढलं की कामच होते तुझा दुसरा भिंगा कर काय करते हा कळते हो का हाणला.
हा. हाव.